शौर्य सळसळले रोमा रोमा.
मुद्रा तुम्हा करतो
जी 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 मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात जी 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 मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात जी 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 जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार, मावळे झाले तयार. वीर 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 वीर. हर हर महादेव केली गर्जना झाले अमर.
जी
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
जय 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 भवानी.
क्या बात है, क्या बात है. एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या शाहीरसाठी. शाहीर, मी शाहीर पण म्हणतो त्यांना आणि महाराज पण म्हणतो, कारण ते कीर्तनकार पण आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आणि विशेष वकिलीचा अभ्यास पण त्यांचा चालू आहे आता शेवटच्या वर्षाला म्हणे. एकदा जोरदार टाळ्या. अशी कलाकार खरंच आपल्या भागात आहे, त्याचं खरंच कौतुक झालं पाहिजे. जोरदार टाळ्या आमच्या शाहिरासाठी. यानंतर छोट्या मुलांना खरंच एक सांगू वाटते मला. एकदा छोटे मुलं सगळे बसा बरं जागेवर एकदा. मुलांनो इकडे बघा, लक्ष द्या, बसा तुम्ही छोटे मुलं बसा, एकदा समोर बसा.
सोसायटीमधील रहिवाशांना नम्र विनंती आहे, आपले जे लहान लहान मुलं आहेत त्यांना भूक लागलेली आहे, त्यांच्यासाठीची अरेंजमेंट पहिले आपण करतोय. तर लहान मुलांना आपण आता सध्या या ठिकाणी पुलाव देणार आहे. मोठ्याने कुणी उठायचं नाही, ते खातील, ते सांडतील, ते पडतील, ते खातील, काही अडचण नाही. लहान मुलांना विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यासाठी व्यवस्था केलेली आहे, 2 मिनटं फक्त थांबा, नंतर तुम्हाला तिथं पुलाव घ्यायचा आहे आणि परत जागेवर येऊन बसायचं आहे. इकडं तिकडं कुठेही बसायचं नाही आहे, ठीक आहे. आणि पालकांना विनंती परत एकदा, मुलगा जाईल, घेईल, खाईल, सांडेल, पडेल, काही अडचण नाही, तुम्ही उठायचं नाही, कारण तुमच्या जोरदार टाळ्यांमध्ये या सगळ्या संचाचा आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर पहिले एकदा आधी टाळ्या वाजवा. तुमच्यासाठी चहाची व्यवस्था केलेली आहे, चहा आपल्या चेअरपर्यंत येईल, काही काळजी करायची नाही. तर कमिटीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की आपण पटापट नाव घेतल्यानंतर पुढे सत्कारासाठी यायचं आहे.
आपल्यासमोर जे अतिशय सुंदर असं गायन असेल, वादन असेल, ते सादर केलं जाते. हा एक अतिशय चांगला असा ग्रुप विश्वजित म्युझिकल ग्रुप नावाने आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत आहे. थोडीशी झलक आपल्यासमोर त्यांनी या ठिकाणी सादर केलेलीच आहे. त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि आपल्याकडे ते आलेले आहेत तर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे त्यांचा एक छोटेखानी सत्कार करण्यासाठी मी कमिटीच्या सदस्यांना या ठिकाणी वन बाय वन बोलवणार आहे. त्यांनी येऊन ज्यांचं मी नाव घेईन त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे आणि आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपण जोरदार टाळ्यांनी त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे. सर्वप्रथम या संचामध्ये ज्यांनी आपल्याला प्रमुख गायक म्हणून जी शिंदे सरांकडून आलेली लिस्ट आहे त्यामध्ये ज्यांचं नाव आहे आकाश मिसाळजी, हे इंडियन आयडल फेम आहेत. इंडियन आयडलमध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो श्री कुणाल गोंगले सरांना. गोंगले सरांना विनंती की त्यांनी आकाश मिसाळ यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आकाश मिसाळ समोर यायचं आहे. कमिटीचं कुणीतरी या, फोटो काढा, आठवण पाहिजे आपल्याला, कुणीतरी या. टाळ्या.
हॅलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आकाश मिसाळसाठी. आता झी मराठी संगीत सम्राट चालू होता बघा, त्यामध्ये पण MH 20 folk या ग्रुपमध्ये ते होते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि त्यांचा आवाज तुम्ही ऐकणारच आहात. जे राजा आलं राजा हे गाणं त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका, खूपच सुंदर आहे. त्यानंतर सर.
यानंतर या मंचामध्ये अतिशय म्हणजे खरं तर मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये जे आहेत, ज्यांचे विद्यार्थी शिंदे सर आहेत, अशा आमच्या शाहीर वसुधाताई कल्याणकर यांना विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. प्रवीण साळवे सरांना विनंती करतो की त्यांनी ताईचा या ठिकाणी सत्कार करावा.
जोरदार टाळ्या आमच्या शाहीर वसुधा कल्याणकर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यांचाही पोवाडा यानंतर होणार आहे. त्यांसाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि अंगावर काटे आणणारा असा पोवाडा त्यांचा आहे. जोरदार टाळ्या मॅडमसाठी.
लहान मुलांनी पुलाव घेतला तरी चालेल.